Gunaratna Sadavarte, अनेकांना धक्का देणारं हे नाव, पण आता त्याच गुणरत्न सदावर्तेंना धक्का बसलाय. ST आंदोलनामुळे सदावर्ते हे कामगारांचे नेते झाले. ST कामगारांनी त्यांना डोक्यावर घेतलं. sharad पवारांना धक्का देत ST कर्मचाऱ्यांच्या सहकारी बँकेची सत्ताही सदावर्तेंनी मिळवत पॅनल निवडून आणलं. पण त्याच सदावर्तेंना आता एकामागोमाग एक धक्के बसतायत. वकील गुणरत्न सदावर्ते यांना राज्याच्या सहकार खात्याने मोठा धक्का दिला आहे. ST कर्मचाऱ्यांच्या महाराष्ट्र स्टेट ट्रान्सपोर्ट सहकारी बँकेच्या व्यवस्थापकीय संचालक पदावरून गुणरत्न सदावर्ते यांचे अत्यंत जवळचे नातेवाईक सौरभ पाटील हे कार्यरत आहेत. मात्र पाटील यांची नियुक्ती कोणत्याही निकषात बसत नसल्याचं सांगत त्यांना संचालक पदावरून हटवण्याचे आदेश आता सहकार आयुक्तांकडून ST बँकेला देण्यात आले आहेत. ST कर्मचाऱ्यांच्या महाराष्ट्र स्टेट ट्रान्सपोर्ट सहकारी बँकेच्या निवडणुकीत गुणरत्न सदावर्ते यांच्या नेतृत्वाखाली पॅनल विजयी झालं होतं. त्यानंतर सदावर्ते यांचे नातेवाईक असलेले सौरभ पाटील यांची बँकेच्या MD पदावर नियुक्ती झाली. मात्र पाटील यांचं वय 25 वर्षांपेक्षा कमी आहे. एकीकडे संचालक पदासाठी RBIकडून 35 वर्ष वयाची, किमान 8 वर्ष अनुभवाची अट असताना नवख्या 22 वर्षांच्या सौरभ पाटील यांची नियुक्ती सुरुवातीपासूनच वादात सापडली होती. राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनादरम्यान jayant patil आणि आमदार rohit pawar यांनी आक्रमकपणे हा मुद्दा सभागृहात उपस्थित केला होता. त्यानंतर आता सहकार खात्याकडून या प्रकरणी कारवाई करण्यात आल्याचं दिसतंय. सदावर्तेंच्या पॅनलचे बँकेचे संचालक हे बंडाच्या भूमिकेत असून त्यांनी उघडपणे सदावर्तेंना विरोध केला. त्यानंतर आता थेट जवळचाच व्यक्ती संचालक पदावरून हटवला गेल्याने सदावर्तेंचा करेक्ट कार्यक्रमच झाल्याचं दिसतंय. आता डंके की चोट पे असा डायलॉग मारणारे वकील सदावर्ते यातून कसे बाहेर पडतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. सहकार खात्याचा हा निर्णय आणि सदावर्तेंना बसलेला धक्का याविषयी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब देखील करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर लोकमतच्या फेसबुक पेजला देखील फॉलो आणि लाईक करा. हा व्हिडिओ नक्की शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.